सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या पथकानं एम्प्लॉयमेंट चौकात भाजी विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उचलत हा रस्ता मोकळा केला. याबद्दल भाजी विक्रेता महिला भगिनींनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या पथकानं अतिक्रमण विरोधी मोहीम तीव्र करत शहरातील अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात काढण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान सोमवारी या अंतर्गत सोलापुरातील एम्प्लॉयमेंट चौकातील रस्त्यावर बसून भाजी विकणाऱ्या विक्रेत्यांवर तसंच अनधिकृत खोकेधारकांवर कारवाईचा बडगा उचलत मोठ्या प्रमाणात भाजी तसंच अन्य साहित्य जप्त करण्यात येऊन हा रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यात आला. यावेळी भाजी विकणाऱ्या महिला भगिनींनी या कारवाईला तीव्र विरोध दर्शवला. आमचं पोट भाजी विकल्यावरच भरतं, आमचा दुसरा कोणताच व्यवसाय नाही की आमच्याकडं दुसरं काम नाही. महापालिकेनं आमच्या पोटावर पाय दिला असून आम्ही जगायचं कसं, असा सवाल करत या कारवाईबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली.
आमचं ह्याच्यात उदरनिर्वाह आहे, भाजी विकून आम्ही खाता, आम्हाला काही नाही, शेत नाही ना काय नाही. हे रोज रोजगार करायचं आणि खायचं बघा साहेब, याच्या पलीकडे आम्हाला काय नाही. तर आम्हाला उठाउठी केली तर आमचं किती नुकसान आहे ते सांगा.
उधारी साधारी आम्ही माल आणतो, आम्ही सगळं काटा वगैरे सगळं घेऊन गेले ते.
झाले.
हा, आम्ही पोटावर तर आम्हाला पाय दिल्यावर आम्ही काय करून खायचं? आम्हाला ती लेक- चार लेकरं बाळ आहे, ते करून खायचं आम्ही कसं? क- काय कामधंदा नाही, काय नाही, आम्ही ज- भाजीवर जगतो.
आम्ही काय कशाने जगू सांगा?
आम्ही आम्ही खेडेगावांना सिटीमध्ये येतो. आम्ही कडेला बाजूला आम्ही त्या फुटपाथवर बसून आम्ही भाजीपाला विकतो. आम्ही
सगळं भाजीपाला
आम्ही आमचं वजन काटा घेऊन गेले ते सगळं अतिक्रमचं सगळं हे कर केलं त्यांचं. गोरगरीब आम्ही कसं करून खायचं ते सांगा.
कुठली पूर्वसूचना वगैरे माहिती दिली नाही तुम्हाला, सांगितले नाही तुम्हाला? अजिबात न देता अतिक्रमण कर.
काहीच नाही सांगितलं.
दरम्यान सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी या कारवाईबद्दल तीव्र रोष आणि संताप व्यक्त केला. जाणीवपूर्वक पालिका प्रशासन भाजी विक्रेत्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप करत या प्रश्नी मोर्चा काढण्याचा इशाराही त्यांनी दिला.
आज एम्प्लॉयमेंट चौकात अतिक्रमण विभाग यांच्या वतीने जाणून बुजून हिंदू खोकेधारकांना, हिंदू दलित भाजी विक्रेत्यांना त्रास देत आहे आणि त्यांचे उदरनिर्वाहासाठी त्यांचे खोके होतं, तिथं चहा कॅन्टीन होतं, त्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांचे खोके नेलं. आणि एक तर सोलापूरमध्ये रोजगार नाही, रोजगारचं समस्या आहे आणि स्टेशनला भाजी विकायला गेल्यावर या आमच्या हिंदू लोकांना, या आमच्या हिंदू दलित लोकांना तिथं बसू देत नाही. पर्यायी जागा म्हणून महापालिकाच एम्प्लॉयमेंट चौकात रोडाच्या कडाला बसा म्हणून सांगितले होते आणि त्यांचं उदरनिर्वाह त्या भाजी विकून त्यांचं ते उदरनिर्वाह होत आहे. अक्षरशः त्यांच्यावर जगाव का मरावा असं परिस्थिती निर्माण झाले आहे. मी प्रशासनाला इशारा देतो, जर दलित हिंदूला जाणून बुजून टार्गेट होत असेल, आम्ही तुमच्या विरोधात मोर्चा काढू.
दरम्यान पालिकेच्या वतीनं वीस रुपयांची पावती भाजी विक्रेत्यांना दिली जाते, मग अतिक्रमण म्हणून भाजीपाला कसा काय जप्त केला जातो असा सवाल यावेळी संतप्त भाजी विक्रेत्या महिला भगिनींनी केला.
पहाटे तीन वाजता आम्ही मवांच्या मार्केटनं माल
आम्हाला काय सुद्धा नाही, आता पैसा आमचा सगळा गेलाय. हा. बघा आता काय करतो गरीब.
मवांच्या मार्केटमध्ये दोन टन माल आलेला पाक नेला.
मग आता सगळ्यांनाच माहित आहे.